नमस्कार मित्रांनो, मी Tejashree Ketkar seven rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, या सिरीजमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की लग्नाआधीच आपण लग्नानंतरच्या प्रॉब्लेम्सविषयी कसा विचार करणं महत्त्वाचं ठरतं. हो, लग्नानंतर जे येणारे प्रॉब्लेम्स आहेत त्यांचा विचार जर आपण आधीपासूनच केला तर लग्नानंतर ज्या काही समस्या येतात त्यांचं प्रमाण हे कमी असेल आणि त्यामुळे परिणामी डिवोर्स सारख्या गंभीर घटनेला आपल्याला सामोरं जावं लागणार नाही. डिवोर्स सारख्या घटना यांची जी कारणं आपण बघितली तर अतिशय क्षुल्लक असतात. मित्रांनो, अशाच एका गोष्टीविषयी आज आपण डिस्कस करणार आहोत. ह्या क्षुल्लक कारणांपैकी एक कारण ते म्हणजे हॉटेलमध्ये गेल्यानंतर बिल कोणी भरायचं, नवऱ्यानी की बायकोने? मित्रांनो, आपली पितृसत्ताक संस्था आपली आहे, यामध्ये काय होतं, पुरुषांवर आर्थिक जबाबदारी ही दिली गेलेली आहे. म्हणजे कुटुंबाची आर्थिक जबाबदारी असेल, कुटुंबाचं प्रोटेक्शन करायचं असेल, काळजी घ्यायची असेल तर ती सगळी जबाबदारी पुरुषांची, बरोबर? आणि मुख्यतः आर्थिक जबाबदारी म्हणजे कुटुंबाला काय कमी जास्त पडेल याकडे लक्ष देणं, काही वस्तू विकत घ्यायच्या असतील कुटुंबासाठी किंवा म्हणजे आर्थिक तडजोडी, पैसा कमावणं, ही जबाबदारी ही पितृसत्ताक पद्धतीनुसार पुरुषांकडे दिलेली आहे. पण आत्ताचा काळ बदललेला आहे. आपण स्त्री पुरुष समानता मानतो, त्यामुळे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून स्त्री ही आता कमावती झालेली आहे. स्त्री पैसे कमवते, ती इंडिपेंडंट झालेली आहे. बरेचदा असं होतं की हॉटेलमध्ये गेल्यानंतर बिल हा जनरली नवराच भरतो. मित्रांनो, यावर विचार करणं आवश्यक आहे. आता ते का महत्त्वाचं आहे ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. आपण जेव्हा स्त्री पुरुष समानता असं म्हणतो तर ती समानता प्रत्येक गोष्टीतच, प्रत्येक बाबतीत असणं आवश्यक आहे, हो की नाही? का फक्त स्त्रीला हे स्वातंत्र्य मिळालं त्या स्वातंत्र्यापुरतंच स्त्री पुरुष समानता आहे? मित्रांनो, ही जेव्हा आपण स्त्री पुरुष समानता मान्य करतो किंवा त्यानुसार आचरण करतो तेव्हा पुरुषांवरही अन्याय होणार नाही, हाही विचार करणं महत्त्वाचं ठरतं. आता ते का? नवरा बायको हे दोन्ही घटक संसारासाठी महत्त्वाचे आहेत. या पुरुषसत्ताक पद्धतीत पुरुषांनीही पुढाकार घेऊन स्त्रियांना स्वातंत्र्य दिलेलं आहे. स्त्रियांना त्यांच्या आवडीप्रमाणे करिअर करण्यासाठी पुरुष सपोर्ट करत असतात. पण त्याच वेळेला जर एखादी स्त्री ही कमावती असेल आणि ती घरासाठी काहीही पैसे खर्च करत नसेल तर मात्र ते त्या पुरुषासाठी, त्या नवऱ्यासाठी स्ट्रेसफुल होतं की अरे जर मी पुढाकार घेतलेला आहे आणि मी काही घरासाठी खर्च करत आहे, पण माझी बायको मात्र जो काही खर्च असेल तो सगळा माझ्यावरच टाकते आहे आणि स्वतःची जी कमाई आहे ती फक्त जपून ठेवत आहे. हा विचार सुद्धा गांभीर्याने जर त्या पुरुषाने घेतला तर पुढे जाऊन तुमच्या लग्नात अनेक अडचणी निर्माण होतील. आता अनेक स्त्रियांना असा प्रश्न पडेल की अरे हे काय, तुम्ही पुरुषांनी आमच्या पैशावर का बरं अवलंबून राहायचं? मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपण जर स्त्री पुरुष समानता म्हणत आहोत तर ती समानता सगळ्याच बाबतीत यायला हवी आणि ती आर्थिक बाबतीतही येणं आवश्यक आहे. आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो ते कुठल्या तरी एखादं आनंदाचं कारण असेल त्या कारणाने आपण जात असतो. मुलगा परीक्षेत चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाला किंवा दोघांपैकी कोणालाही प्रमोशन मिळालं, काही चांगली घटना घडली तर त्याचा आनंद घेण्यासाठी आपण हॉटेलमध्ये जातो. पण त्यावेळेला नवऱ्यानेच बिल भरायचं का? कधीतरी बायकोनेही त्या पूर्ण जे जेवणाचं बिल आहे ते भरायला काय हरकत आहे? हा एक चांगला जेस्चर आहे की आपण दोघंही एक आहोत, ह्या जी संसाराची जबाबदारी आहे ती आपल्या दोघांची आहे आणि त्यासाठी दोघांनीही तडजोड करणं आवश्यक आहे, दोघांनीही आपापल्या परीने कॉन्ट्रीब्यूट करणं आवश्यक आहे. आणि हे जर फिलिंग तुम्हाला तुमच्या नवऱ्याला द्यायचं असेल तर त्यासाठी स्त्रियांनीही आर्थिक बाबतीत पुढाकार घेणं आवश्यक आहे. आपला जो पगार आहे तो फक्त बँकेत जमा करून त्याच्या एफडीज काढायच्या किंवा वेगवेगळ्या स्कीम्समध्ये पैसा गुंतवायचा आणि खर्च मात्र नवऱ्याला करायला लावायचा, ही एक चुकीची विचारसरणी आहे. हे घर दोन घटकांनी मिळून बनतं, संसार हा दोन घटकांमुळे चालतो. त्यामुळे जशी ही परिस्थिती बदललेली आहे आधुनिक काळात, आपण पूर्वीप्रमाणे स्त्रिया ह्या पारतंत्र्यात नाही आहेत, त्यांना त्यांचा स्वतंत्र विचार आहे. त्यामुळे आर्थिक स्वातंत्र्य जेव्हा त्या स्त्रीला मिळतं तेव्हा आर्थिक जबाबदारीही तिची निर्माण होते. त्यामुळे हॉटेलमध्ये जर तुम्ही गेलात तर आवर्जून प्रत्येक वेळेला नवऱ्यानेच पैसे भरायचे असा विचार न करता कधीतरी आपणही त्या हॉटेलचे बिल पे करावे. त्यामुळे त्यालाही त्याचा आनंद होतो, कारण माझी बायको इक्वली माझ्या संसारासाठी कंट्रीब्यूट करत आहे ही भावना त्याच्या मनात निर्माण होते. आणि त्यामुळे ज्या वैवाहिक समस्या पुढे जाऊन निर्माण होणार आहेत त्यातील हे जे कारण आहे की बायको कंट्रीब्यूट करत नाही, ती फक्त स्वतःचा विचार करते, ती स्वार्थी आहे, ती माझा वापर करून घेते, ही भावना पुरुषांच्या मनात निर्माण होते आणि त्यामुळे वैवाहिक समस्या निर्माण होतात आणि त्यात पुरुषांची काही चूक आहे असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे यावर स्त्रियांनी जरूर विचार करावा.
आणि हे जे आर्थिक स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे ते आर्थिक स्वातंत्र्य आपण त्याची जोपासना करणारच आहोत, आपण मनाप्रमाणे खर्च करणारच आहोत, आपल्याला आवश्यक असलेल्या गोष्टी आपण विकत घेणारच आहोत, पण आपण आपल्या सांसारिक जबाबदाऱ्याही पार पाडणार आहोत. आणि जिथे कुठे आपल्या नवऱ्यावर जेव्हा आर्थिक भार येत असेल तेव्हा पुढे होऊन आपण त्याच्यासाठी पैसे पुढे करणार आहोत, आपण त्या गोष्टीसाठी कंट्रीब्यूट करणार आहोत. हा विचार स्त्रियांनी करणं महत्त्वाचं आहे. मैत्रिणींनो, हा विचार तुम्ही नक्की कराल याची मला खात्री आहे, कारण सुखी संसाराचा मूलमंत्र यापैकी हा एक मंत्र आहे. त्यामुळे आधुनिक काळात जर सुखी संसार करायचा असेल तर दोघांनीही बदलणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. तुमच्याही मनात काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही सुचवायचं असेल तर ते कॉमेंट सेक्शनमध्ये जाऊन जरूर मांडा, म्हणजे तुमचे विचार आमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया पुढच्या भागात असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. जय हिंद, जय भारत.